रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच सोलापूर, इंदौर मंडी, बेंगलोर, चेन्नई, हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 24 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 30,000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2370 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे 1650 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा 1650 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1974 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदा 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1980 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा 1450 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1851 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवला येथे सरासरी कांदा 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1896 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदा 1450 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1602 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा 1351 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1671 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे सरासरी कांदा 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे खाजगी कांदा खरेदी केंद्रावर सरासरी कांदा 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा 1100 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लोडिंग क्वालिटी कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. स्टॉक क्वालिटी कांदे 1750 ते 1932 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नांदगाव येथे सरासरी कांदा 1650 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाणे येथे सरासरी कांदा 1550 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1748 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथे 155 गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर इंदौर मंडी येथे ॲव्हरेज मोठे साईज कांदे 1100 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर काही लॉट 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे टोटल 52,793 गोण्यांची आवक आली होती. 5-10% सुपर क्वालिटीचा कांदा 1-2 लॉट 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोळा साईज कांदा 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. 90% ॲव्हरेज क्वालिटी कांदे 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चेन्नई येथे 50 कांदा गाड्यांची आवक आली होती. मिडियम कांदे हे 1700 ते 1800, 1900 रुपये क्विंटलपर्यंत मिडियम कांदे विकले, तर जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांदा विकला. तर हैद्राबाद येथे आज 80पेक्षा जास्त गाड्यांची आवक आली होती. एक लॉट 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुकाल साईज कांदे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ॲव्हरेज क्वालिटी कांदे 800 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.